नमस्कार, मी स्वप्नील बंडगर. स्वप्नील बंडगर चषक या नावाने मी एक स्पर्धा आयोजित केली असून, क्रिकेट स्पर्धा आयोजित केली असून, आपल्या तरुण मुलांसाठी चांगलं क्रिकेटचं व्यासपीठ मिळावं, त्यांना चांगल्या स्पर्धा खेळायची संधी मिळावी, त्यांचा आत्मविश्वास वाढावा म्हणून Shetphalgadhe येथे वडचकर इस्टेट या ग्राउंडवरती आम्ही स्पर्धा भरवलेलं असून याचं पहिलं पारितोषिक आहे 51,000, दुसरं पारितोषिक आहे 31,000, तिसरं पारितोषिक आहे 21,000, चौथं पारितोषिक आहे 11,000. आणि मॅन ऑफ the match जे असणार आहे त्याला आपण बॅट देणार असून, मॅन ऑफ the series आहे त्याला आपण स्पोर्ट्स सायकल देणार असून आणि जो बेस्ट फिल्डर आहे त्याला, बेस्ट बॉलर आहे त्याला आपण स्पोर्ट्स शूज देणार आहोत. तर सर्वांनी क्रिकेटप्रेमींनी ह्याला येऊन प्रतिसाद द्यावा, मुलांचा नवीन उत्साह वाढवावा हीच अपेक्षा करतो. आणि उद्या 24 तारखेला ह्याचं शुभारंभ होणार आहे, तर सगळ्यांनी त्याला उपस्थिती द्यावी.